नवीन योजना आहे सांगितलं आपण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या काही काळजी करायचं कारण नाही माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपण लक्षात घ्या कुठल्याही अटी शर्तीला यश नाही कारण आमच्यासमोर प्रश्न आले जेवण प्रश्न होते की या ठिकाणी समजा रहिवासी दाखला तर बाबा मध्य प्रदेशात किंवा दुसऱ्या भागात कर्नाटकात त्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी लग्न होऊन येत बघिनी इकडे पण आता तिसऱ्या रवळ्याचा दाखलाच नाही तर काय करायचं नवऱ्याचा तहसील नवऱ्याचा दाखला तो दाखला दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही पंधरा वर्षापूर्वीच मतदार यादीनं नाव चालेल पंधरा वर्षापूर्वीच रेशन कार्ड चालेल पंधरा वर्षापूर्वीच घर घराचं डॉक्युमेंट असेल ते चालेल कुठलाही पंधरा वर्षापूर्वीचा डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंट वर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंट वर मुलीला त्या ठिकाणी रोजगार मिळणार त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्या करता कोणालाही राग लावण्याची आवश्यकता नाही कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी का। ही योजना लागू करण्यात आलेली आहे त्यामुळे ते उत्पन्नाचा दाखला जाईल सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे त्यामुळे आता हे कुटुंब काय त्याचा दाखला घ्यायचा आहे का असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाहीये आणि याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे रेशन कार्ड ही नाही आहे त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे स्वतः केवल सेल्फ से सर्टिफिकेशन के लो तरीके किन ही योजना मिला है ही योजना आमचा बड़े ना बाहर करना करता नहीं है कि आमचा बड़े ना आप करता योजना तैयार करना कर लिया है क्या मुझे आपने वही कुटी कहीं अर्जन योजने चा संदर्भात बाटली आपना तो ऑफलाइन फॉर्म ये तो है एप्प वाली फॉर्म ये तो है फॉर्म

हा निश्चितपणे या ठिकाणी आपण केला पाहिजे